Audio Jungle. Audio Jungle.
kopargaon शहरासह तालुक्यात बिबट्याचा उपद्रव वाढला असून अल्पावधीतच दोन महिलांवर बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना घडल्यात. संजीवनी गेट शिंगणापूर या ठिकाणी माया शिवलाल मुरेकर वय अंदाजे 40 यांच्यावर आज सकाळी बिबट्यानं हल्ला करून त्यांना गंभीर दुखापत केली आहे. त्यांच्या हाताला आणि पायाला यामध्ये गंभीर जखमा झाल्या असून मोठ्या धाडसानं बिबट्यासोबत झुंज देत त्यांनी आपला जीव वाचवलाय. सध्या त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचारही सुरू आहेत. दरम्यान काल रात्री 5 ऑगस्टला टाकळी फाटा येथील अमोल बाबासाहेब वराडे यांच्या वस्तीवर काम करणाऱ्या हिराबाई बबन भिंगारे यांच्यावर खिर्डी गणेश शिवारात बिबट्यानं हल्ला केला होता. या हल्ल्यात त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वन विभागाकडून टाकळी फाटा येथील घटनेचा पंचनामा करण्यात आला असून शिंगणापूर येथील घटनेचा तपास अद्याप बाकी आहे. दरम्यान शहरातील साईनगर परिसरात काही दिवसांपूर्वी बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचा व्हिडिओ समोर आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. याचबरोबर जखमी महिलांना वन विभागाकडून नुकसान भरपाई मिळावी आणि बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद करण्यात यावं अशी मागणी दुखापत झालेल्या महिलेच्या कुटुंबियांसह नागरिकांकडून केली जाते.
8 वाजता गवत घेतले कोटीभर. मग नंतर तो गवतामध्ये बसलेला होता. मी काय पाहिलेलं नाही त्याला गवतामध्ये. मग नंतर तर जशी उडी मारली तशी अंगावर उडी मारली. मग अर्धा तास मला लोळला त्यानं. मग माझ्या हातात इळा होता, मी त्याला 2-3 इळा मारला, त्याचे कान तुटून खाली पडलं. मग पुढं काय झालं काय मला माहिती नाही.
तिथं गवत घेत होतं, ते माझ्या थोडं अंतरावर गवत घेत होत्या, तर मी इकडं होते, तर मला तिने आवाज दिला मोठ्याने, तर मी मागं फिरून पाहिलं तर बिबट्या खाली, ती खाली होती आणि बिबट्यावर तिला लोळत होता. पायाचे मांड्याचे चावल्या तिने मांड्या, सगळं रक्तबंबाळ केल्यानंतर मग नरडा धरायला लागलं, तर मग इळा घेऊन मी धावले, असे आरडत ओरडत पळाले, तर तो तिला सोडून मागं फिरायला आणि असं बांधावर येऊन बसला. तर नंतर मग तो ती तिच्या खात्याच्या खालून अशी पळाली. नंतर मग तिला घेऊन इकडं आले, तर मग इकडे बेशुद्ध पडली ती. मग असे संडासला लोक आले होते, त्यांना ओरडून बोलले, तर मग त्यांनी नातेवाईकाला फोन केला. मग ते नातेवाईकांना ते सगळे पळत आले आणि उचलून आम्ही इकडे हॉस्पिटलला आणलं.
काय नेमकं तुमची मागणी राहणार?
आमचा खर्च भरून द्यावा आणि त्याची सोय करावा, त्याची व्यवस्था करावा, त्याची व्यवस्था करावा, त्याला धरून न्यावा.
वन विभागवाल्यांनी त्यांना घेऊन जावं लवकर. तर सकाळी गवताला गेले होते आमच्या काकू ऊसामध्ये, तर तिथे ना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर त्यांना खूप जखमा पण झाल्या त्याने भरपूर वेळा. आणि या अगोदर आम्ही वन विभागवाल्यांना सांगितलं होतं की त्याचा चांगल्या प्रकारे बंदोबस्त करा, पण ते काही बंदोबस्त करत नाहीये. आता जे काही इजा झाली, आम्ही गरीब माणसं आहे, त्यांची भरपाई करून देणं गरजेचं आहे. तर वन विभागाला जे गेले होते गवताला, आमच्या 2-3 बाया गेल्या होत्या, त्यांनी जर त्यांना वाचवलं, त्या जर नसत्या तर आज जीवितहानी झाली असती. तर वन विभागवाल्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या बिबट्याचा किंवा वाघ असेल त्याचा बंदोबस्त करावा, हीच त्यांच्याकडून विनंती आहे. आणि आमचा जो काही गरिबांचा खर्च असेल त्यांनी जो द्यावा ही विनंती त्यांच्याकडून.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.